जालन्यात चौधरीनगर येथून हातात तलवार घेऊन इंस्टाग्रामवर व्हिडिओ व्हायरल करणारे दोघे जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, आरोपीकडून एक धारदार तलवार जप्त. आज दिनांक नऊ रोजी बुधवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात हातात तलवार घेऊन इंस्टाग्रामवर व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. या कारवाईत आरोपींकडून एक धारदार तलवार पोलिसांनी जप्त केली आहे. दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम संभाजी सुभाष जऱ्हाड, वयवर्ष बत्तीस, राहणार काटखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना यानं इंस्टाग्राम सोशल मीडिया साईटवर एक तलवारीसह व्हिडिओ तयार करून व्हायरल करून लोकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. त्या अनुषंगानं इसम संभाजी सुभाष जराड, वयवर्ष बत्तीस, राहणार काटखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना यास काटखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून ताब्यात घेऊन त्याकडे तलवारीच्या अनुषंगानं विचारणा करता त्यानं सदरची तलवार त्याचा मित्र विशाल बाबासाहेब धोंगडे, वयवर्ष तेवीस, राहणार चौधरीनगर, तालुका जिल्हा जालना, मूळ गाव भिलपुरी, तालुका जिल्हा जालना याकडून आणून व्हिडिओ तयार केला व त्यास परत केल्याचं सांगितले. त्यानुसार इसम नामे विशाल धोंगडे यास चौधरीनगर, तालुका जिल्हा जालना येथून ताब्यात घेऊन त्याकडे तलवारीबाबत विचारणा करता त्यानं तलवार काढून दिल्यानं ती तपासकामी जप्त करून दोन्ही आरोपितांविरोधात सरकारतर्फे फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाणे जालना इथं कलम चार पंचवीस भा ह का अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सागर बाविस्कर, देविदास भोजने, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, भागवत खराब, अशोक जाधवर यांनी केली आहे.
काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये संभाजी सुभाष जरा वय बत्तीस वर्ष, राहणार काटखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना हा तलवारीसह याने स्वतःचा एक व्हिडिओ व्हायरल केला होता. सदरील व्हिडिओची माहिती घेतली असता, सदरील पोस्टवरून माहिती घेतली असता, संभाजी यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरील तलवार ही अ, विशाल बाबासाहेब धोंडगे, वय तेवीस वर्ष, राहणार चौधरी नगर, अ, तालुका जिल्हा जालना, मुळगाव भिलपुरी याच्याकडून आणून व्हिडिओ बनवला होता असे सांगितले. त्यावरून आपण अ, याचे विशाल धोंडगे याच्या घरी जाऊन त्याची घरझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक तलवार तपासकामी जप्त करण्यात आली आहे. सदरील अ, तलवारी संबंधाने दोन्ही आरोपितांविरुद्ध अ, पोलीस ठाणे तालुका जालना येथे कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई अ, पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने, त्यामध्ये राजेंद्र वाघ, सागर बाविस्कर, देवीदास भोजने, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, भागवत खरात, अशोक जाधवर या टीमने केलेली आहे.
तर सध्या सोशल मीडियावर अं, काही तरुण अं, होण्यासाठी, व्हायरल होण्यासाठी अं, काही हत्यारं वगैरे करतात. काय आवाहन कराल या तरुणांना?
सोशल मीडियावर जालना पोलिसांचं तसेच जालना पोलिसांच्या सायबर सेलचं लक्ष आहे. जे जे असे आक्षेपार्ह व्हिडिओ आम्हाला दिसतात, मिळून येतात, त्यावरून आम्ही सदरील अ, इस्मांना विचारपूस करतो व आतापर्यंत अ, त्या संबंधाने भरपूर कारवाया व गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आणि अ, नवीन तरुण लोकांना आमचं एवढंच आव्हान असेल की आपण या प्रसिद्धीसाठी अ, अवैध मार्गाने शस्त्र वगैरे व्हायरल करू नये, जेणेकरून समाज माणसात अ, दहशत निर्माण होईल. जर असं कोणी केल्यास त्याच्यावर अ, पोलीस लक्ष ठेवून आहे व त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल.